अंजलीताई आंबेडकर आहेत आणि सुजातदादा आंबेडकर आहेत. आता आपण सकाळपासून जे सांगतोय ना सर, एफ I R दाखल करा म्हणून, ते तेवढंच एक विनंती आहे आमची की आता आम्ही सकाळी साडेदहा वाजल्यापासून इथं आहोत. आपल्याला सगळे सेक्शन सुद्धा सांगितलेले आहेत. ॲट्रॉसिटी ॲक्टच्या सेक्शन एटीन ए अंतर्गत आपल्याला पूर्णपणे राईट्स आहेत. तर त्याच्यामुळे त्या राईट्स अंतर्गत आपण B N S section seventy four आणि atrocity section three one R आणि थ्री वन एस याच्या अंतर्गत सर तुम्हाला गुन्हा दाखल करायला अधिकारच आहे. आमची विनंती आहे कृपया की तुम्ही तो एफ आय आर दाखल करावा सर,
बरं
हे पहा, पुढचा जो काही तपास आहे तो तुमच्या हातात आहे,
प्लीज.
बरं.
तो तुम्ही हवा ते करूच शकता. ऑलरेडी जसं घरमालक तिथे हजर नसताना त्यांच्याकडनं स्टेटमेंट पोलिसांनी घेतलेलं आहे, असं काही झालंच नाही म्हणून असं काहीही होऊ शकतं, पण एफ आय आर नोंदवणं तुम्ही नाकारू नाही शकत. आणि ज्या मुली ह्या ज्या वर्णन करतायत त्याच्याप्रमाणे केवळ ॲट्रॉसिटीचा मुद्दा नाहीये, तिच्या हातातला मोबाईल कोण पाटील,
आमची एक विनंती होती.
प्रेमा पाटील.
प्रेमा पाटील ज्या तुमच्या केस आहे त्या त्यांनी तिच्या तिने आणि तिच्या मैत्रिणींनी या मुलींचा मोबाईल हातातला काढून घेतला, त्याचे चॅट पाहिले. तुम्ही एकट्या राहता तर किती मुलींबरोबर किती मुलांबरोबर तुमचे संबंध आहेत काय माहिती. तुम्ही तिघे एकट्या राहतात तर कदाचित तुम्हाला मुलग्यांची गरज नसेल, तू एकमेकी पुरत असेल. इतक्या घाणेरड्या पातळीपासून ते खोलीची झडती घेताना अक्षरशः ब्रेसलेट्स आणि अंडरवेअर चेक करण्यापर्यंत पोलिसांनी त्यांच्या खोल्या हाताळलेल्या आहेत. त्यांचा गुन्हा काय होता तर सासऱ्यांच्या भीतीने पळून पुण्याला आलेल्या त्यांच्या मैत्रिणींना त्यांनी एक दिवस स्वतःच्या घरात ठेवून घेतलं. बरं, ती काही मुलगी नाबालिक नव्हती, यांनी का ठेवून घेतलं म्हणायला, ती स्वतःच्या मर्जीने आलेली होती. त्यामुळे ह्या गुन्हा का नोंदला जात नाहीये
नाही, आता एकच रिक्वेस्ट होती की हेच आपण अठ्ठेचाळीस तासांनी करू शकतो. आम्ही एसीपी लेवलला हे देऊ.
का?
मला एक रिक्वेस्ट होती, आपण एक हे करा की एसीपी लेवलला देऊ तर
नाही, मला अठ्ठेचाळीस तासाचं फक्त लॉजिक समजून घ्यायचंय सर.
इन्क्वायरी दोन्हीकडून व्हायला पाहिजे.
सर, एक
काय होतं
एक मिनिट, एन्क्वायरी
मिनिट
आणि लिगल पोझिशन मला पूर्ण जाणीव आहे.
तुम्हाला इंटरनली जी काही एन्क्वायरी करायची आहे ती तुम्ही तुमची कशी करा. आता तुमच्याकडे एक नागरिक हॅरॅसमेंटची तक्रार घेऊन आलेली आहे, जे बाई म्हणून पण हॅरॅसमेंट झालेली आहे, ॲट्रॉसिटीच्या मुद्द्यांवर पण तर झालेली आहे. एफ आय आर तर नोंदवला गेला पाहिजे.
सर, हे बघा, सोपी गोष्ट. अट्रॉसिटीची केस एका बाजूला होते, दुसऱ्या बाजूला हॅरॅसमेंटची केस होते पोलिसांकडनं. तुम्हाला अकॉर्डिंग टू इंडियन कॉन्स्टिट्यूशन जेव्हा एक कंप्लेंट येते, it is your duty and it is your job की तुम्ही कंप्लेंट लिहून घेतली पाहिजे. तुम्ही अठ्ठेचाळीस मागत असाल तर आम्ही त्याचा हा अर्थ काढणार आहोत की तुम्ही रिफ्यूज करताय कंप्लेंट घेण्यासाठी. So the ball is in your court.
नाही, आम्ही आपल्याला रिक्वेस्ट करतोय, आम्ही एक रिक्वेस्ट करतोय,
तुम्ही आता कंप्लेंट लिहून घ्या किंवा कंप्लेंट लिहिण्यासाठी रिफ्यूज करा.
आमची तुम्हाला
वाटलंच तर
इतके सगळे
एक
आम्ही रायटिंग
कॅमेरे आज
विनंती आहे, आम्हाला
तरी
महाराष्ट्रामध्ये व्हायरल करतायत.
सोमनाथ सूर्यवंशीच्या केससाठी सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन लढावं लागलं फक्त एफ आय आर नोंदवण्यासाठी.
लेखी घेऊ ना आपण.
ह्यांच्या केसमध्ये ते करायला लावू नका. पुन्हा हे कायम मी नारी समता मंच या संस्थेचं दोन हजार एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून काम करते. या पोलीस कमिशनरच्या ऑफिस बरोबर आम्ही अनेक कामं बरोबर केलेली आहेत बायकांच्या सुरक्षेसाठी. आणि इन्सेन्सिटिव्ह झालंय पोलीस खातं असं एवढ्या वर्षांनी म्हणायची माझ्यावर वेळ येऊ नये, एवढीच माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे.
अठ्ठेचाळीस तास उशिरा कंप्लेंट घेण्याचं लॉजिक मला कळत नाही.
नाही, एकच तेच मला म्हणायचं होतं की आता हे आमची बाजू ऐकून घ्या की आम्ही रिफ्यूज करत नाही एफ I R किंवा काही करत नाही. त्यातलं फक्त आमचं म्हणणं आहे की इन लाईन ऑफ ड्युटी जे काय असेल त्यात चूक केली तर आम्ही शंभर टक्के गुन्हा दाखल करणार आहे. आम्ही रिफ्यूज करणारच नाही. पण इन लाईन ऑफ ड्युटी त्यातलं कोण फॉल्ट आहे, कोण नाही, सरसकट असं जर केलं तर मग
सर सर एक गोष्ट मला याच्यामध्ये तुम्ही जे म्हटलं त्यामध्ये क्लॅरिफाय करायचं. गुन्हा दाखल करायचा का नाही हा ऑप्शन नाही. तुम्ही कंप्लेंट लिहून घेतली पाहिजे. पुढे कारवाईमध्ये जे येईल ते फाइंडिंग येतील. तुमच्याकडे लोक आल्यावर it is your duty to Investigation बद्दल नाही.
We are talking about the investigation and we are talking about the registering a complaint.
ह्या तीन दिवस झाले या प्रकरणाला, तीन दिवसामध्ये
I was talking about
ऐकून घ्या.
हो का नाही मध्ये सांगा, F I
Basically,
मला कळालं आपला point.
R झालाय की नाही झालाय?
एक minute. Basically, when you start the investigation, when the complaint is lodged, इथे तुम्ही you are not lodging a complaint and you are saying we are going into the investigation.
Correct.
The complaint is the first step before you get into the investigation.
You are requesting over time for inquiry investigation.
Sir, तीन दिवस झाले आमचे पिरियड चालू आहे
Sir, मी काय म्हण
नाही, आता तीन दिवसापासून आमचे अधिकारी पण नव्हते.
सर. तीन दिवस झाले आम्ही फिरतोय, ह्या पोलीस
ठीक आहे मॅडम,
म्हणजे आज आम्ही आहोत म्हणून तुम्ही बोलताय,
स्टेशन, ह्या अधिकारी, तो अधिकारी.
ठीक आहे, यांचे सह्या घ्या, यांचं स्टेटमेंट घ्या, आपण बोलू.
अदरवाईज या
स्टेटमेंट आहे, आम्हाला एफ I R पाहिजे.
Statement is F I R.
अहो, त्यांनी
We just speak to you.
sir, F I R पाहिजे आम्हाला सगळ्या पीडितांना.
त्या मुली रडत होत्या तेव्हा म्हणजे आम्ही सगळे कपडे
नाही, एक मॅडम,
तुम्ही एक मिनिट.
स्टेटमेंट दिलंय त्यांनी सर.
रिक्वेस्ट आहे की मी एक दोन लोकांशी बोलतो, आपल्याशी बोलतो, बाकीच्यांनी प्लीज थोडंसं हे करा, आम्ही करतो जे काय लिगल पॉईंट आहे
हम्म.
हो, पण ह्या दोघी जणी थांबा.
ते करू. राहू दे,
आज तायडे सर आणि रेखा, तुम्ही थांबा.
नाही, ऐका, सगळ्यांना थांबू आम्ही बोलणार नाही, आवाज नाही करणार.
तुम्ही थांबा की, आपण काय हे करत नाहीये, लपवून काही करत नाहीये, उघड आहे.
नाही, पण एक मिनिट, इकडे मीडिया सुद्धा आहे, पक्षाची वॉर रूम सुद्धा आहे. हे महाराष्ट्राला कळू देत आज महाराष्ट्रातल्या महिलांबरोबर काय वागणूक करतायत पोलीस डिपार्टमेंट.
सर, तुम्ही मला एक सांगा, आज दुर्दैवाने ज्या पोरींचं हे हॅरासमेंट झालेलं आहे, तुमच्या घरातही मुली असतील या वयाच्या, आज एखाद्या माणसाने किंवा एखाद्या पुरुषाने, एखाद्या अधिकाऱ्याने असा त्रास दिला तर पुरावा काय हे आपण करत बसणार आहोत का सेन्सिटिव्हली तक्रार घेणार आहोत?